आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून खरपुडे येथील मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या पार्थ सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी चित्तथरारक असे मल्लखांबाचे प्रात्यक्षिक जालना येथील पोलीस कवायत मैदानावर सादर केले.
पार्थ सैनिकी शाळा जालना यांच्या वतीनं मल्लखांबाचं प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. मल्लखांब हा आपला एक देशी खेळ. सैनिकी शाळेत बालवयामध्ये सैनिकी प्रशिक्षण घेणारी ही मुलं प्रशिक्षणासोबतच आपल्या पारंपरिक खेळामध्येही आपलं नैपुण्य दाखवत असतात. मल्लखांब प्रदर्शन पार्थ.
आवाज थोडासा आवाज जास्त वाढवा.
श्री रामप्रसाद गोरे या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन.
शाबास.
फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी धुरंधर. प्रतिगामित्वाला छेद देऊन पुरोगामित्वाचा पुरस्कार करणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी हर धुरंधर. भारत माता की! सैनिकी शाळा विजय असो. ज्या माऊलीच्या कुशीतून स्वराज्याचे देखणे स्वप्न साकार झालं आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवलेली पार काढून ज्या माऊलीनं गुलाबच्या छाटावर प्रहार केला त्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब यांना मानाचा त्रिवार मुजरा करून राष्ट्रसंत संत शिरोमणी संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन, अरे दगड झालं तर सह्याद्रीचा होईल, शिखर झालं तर हिमालयाचं होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल आणि माणूस म्हणून पुन्हा जन्माला आलो तर छत्रपती शिवरायांचा मावळा होईल. जालनेकरांनो, तुमच्या डोळ्याचा करणारा या लेकरांचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत आणि आपण पाहत आहात बरोबर ना, हातात गजर हवा, याची देही याची डोळा हा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी पाहत आहात आणि फक्त पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेले नाहुआ. लक्षात असू द्या, लेकरांचं कौतुक तुम्हाला करायचंय.
जशा तुमच्या टाळ्या वाजत राहतील तितका मुलांचा उत्साह वाढत राहील. मुलांचा उत्साह जितका वाढेल तितकं चांगलं प्रदर्शन पाहायला मिळेल. टाळ्या थांबू देऊ नका. गुरुत्वाकर्षणाला आव्हान देणारा जगातला एकमेव खेळ. प्रत्येक वस्तू वर गेली की खाली येते. मुलं खालून वर चालले की छोट्याशा लाकडाच्या बांबूवर. त्यामुळे तुमच्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजे.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय गणमान्य व्यक्ती, त्या सर्वांना पार्थ सैनिक शाळेचा मानाचा त्रिवार मुजरा करतो. जालनेकरांनो, मला तुम्हाला सांगायला आवडेल, गेली 3 महिने अविरतपणे रिटायर्ड सुभेदार ढवळे सर, रिटायर्ड सुभेदार बावस्कर सर आणि रिटायर्ड सुभेदार आदरणीय ही सर गेले 3 ते पहाटे 4 वाजल्यापासून या मुलांची ही कसरत करून घेत आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन, माझ्या सर्व सहकाऱ्यांना एकदा टाळ्यांचा गजर करावा. मल्लखांबाची सुरुवात होऊन आजवर 200 वर्ष पूर्ण झाली. इसवी सन 1796 मध्ये मल्लखांबाचे आद्यगुरु बाळम भट्टदादा देवधर यांनी पेशव्यांच्या दरबारामध्ये पहिल्यांदा या खेळाचं सादरीकरण केल्याचे आपल्याला इतिहासामध्ये नोंद. करुणी तांडव दिल्ली जिंकू दिल्लीचे तख्त, अरे करुणी तांडव जिंकू दिल्लीचे तख्त, कोण आम्हास अडवणार मावळे, आम्ही पार्थ सैनिकीचे भक्त. मावळा होण्यासाठी मनगटामध्ये रग आणि छाताडाच्या पिंजऱ्यामध्ये जिगर असावी लागते. आणि म्हणून स्वतःच्या मनगटामध्ये सामर्थ्य इतक्या सामर्थ्याची भीती वाटत नाही आणि अशा नियती करत नाही असा मर्द मराठा या पृथ्वीतलावर होऊन गेला. या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, लक्षात असू द्या. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हरवून गेला आणि वाघनखानं अफजल खानाचा कोथळा फाडून आणि स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा शिवा माझ्या या राज्यामध्ये होऊन गेला. तो छत्रपती शिवाजी महाराज की. जालनेकरांनो, तुमचा आवाज ज्या पद्धतीने टाळ्यांचा हवाय आणि जो प्रतिसाद मला हवाय तो प्रतिसाद तुम्ही देत नाही आहात. एवढं खचाखच मैदान भरलेलं असताना आणि एवढे सुंदर सुंदर लोक या ठिकाणी उपस्थित असताना सन्माननीय जिल्हा साहेब, SP संघ येऊन वेधिले गोविंद बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. नाम संकीर्तन साधना पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नालगती सायास जावे वनांतरा, सुखे येईल घरा नारायणा. विठाला विठाला विठाला. चित्त तल्लीन मनी भरलास श्रीरंग, नाद लागे जीवाध्यास सखा पांडुरंग. शाबास, शाबास मुलांनो, डोळ्याचं पारणं फिटेल असा कार्यक्रम दाखवा. अरे, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून हिमालयाची शिखरं सुद्धा तुमच्या समोर फिटी पडतील असा कार्यक्रम या ठिकाणी सादर करा मुलांनो. शाबास. जालनेकरांनो, भूक लागली का? नाही ना? मग टाळ्या होऊन जाऊ द्या. तुमचं कसं झालं माहिती का? आपली समस्या मोठी गंभीर आहे. आपल्या हाताला जीएसटी लागलाय की काय मला कळेनासं झालंय. आणि भरपूर गणपतवाणी पिताना बिडी म्हणायचा, नुसतीच या जागेवर बांधीन माडे. गणपतवाणी पिताना बिडी म्हणायचा, नुसती या जागेवर बांधीन माडे. आणि दादा हो, हे माझा तुमच्या चरणाला स्पर्श करून सांगतो, आपलीच गाडी ना आपलीच माडी ना आपल्याच बायकोची गोल गोल साडी, याच्यात सगळं जग रमून गेलं. लेकराचं कौतुक करा रे, लेकराचं कौतुक करा. जोरदार टाळ्या वाजवा मावल्या तुम्ही. शाबास, ये बात. अप्रतिम असा नजारा तुमच्या समोर या ठिकाणी सादर होत आहे. वा वा. नाहीत. जालनेकरांनो, आपण असं लागेल मला जे एक नंबर. हे पहा, नाव असतंय पाहती मुंबई पुणा, ते मैना पाहती मुंबई पुणा, नाव असतंय शांताबाई कुत्र्याची आई. नाव असतंय गंगूबाईला आंघोळीचा पत्ताच नाही, नाव असतंय गंगाधर आंघोळ नसते महिनाभर. म्हणून केसरी फणी घे काळी फणी घे, केसरी फणी घे मैना काळी फणी घे, घे वर घे मायटाया वर. तुझ्या आंधळीला आरसा घे, तुझ्या आंधळीला आरसा घे आणि तुझ्या सतीला कंगवा घे न वर घे माय. तुझ्या वाऱ्या घे आणि माझ्या लेकराला टाळ्या घे ग. आणि म्हणून केसरी फणी घे मैना काळी तो फणी घे. या, काय टाळ्या, टाळ्या, टाळ्या. ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र, बाजी शिवाजीचा महाराष्ट्र. ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र, बाजी शिवाजीचा महाराष्ट्र, शाहू ज्योती भीमाचा महाराष्ट्र, गंधर्वांचा महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या प्रत्येकाचा महाराष्ट्र. आणि म्हणून कसं हो? असं म्हणल्यावर कसं व्हायचं हो? अरे ही पोरं लय गुणाची आहेत, ही पोरं लय गुणाची आहेत. म्हणून ताईबाई अक्का विचार करा पक्का, ताईबाई अक्का विचार करा पक्का, सैनिकी शाळेवर मारा शिक्का. अरे ऐकतंय जनाचं आणि करतंय मनाचं, ऐकतंय जनाचं आणि करतंय मनाचं, पण पोर हाय गुणाचं सांग बाळा, पोरनं नाव कुणाचं? अरे फक्त पार्थ सैनिकी शाळेचा गजर. टाळी, टाळी, शाबास मुलांनो. अदम्य साहस आणि अदम्य धाडस दाखवा. अरे शौर्य दाखवा की पाहणाऱ्याच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू तळले पाहिजेत. एवढं पाहून जर आपण नसेल तर हे प्रभू, ये क्या हुआ?